नारी माऊलींनो सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशात सर्व? आज आपण इथं घेतलेलं आहे टरबूज. तर टरबूजाच्या पूर्णपणे बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत, कट करून घ्यायचं आहे. तर आपण इथं टरबूजाच्या बिया काढून घेऊया आणि कट करून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठून बघता कुठून नाही नक्की कमेंटमध्ये कळवा. आज आपण टरबूजापासून बनवतोय आईस्क्रीम, कुल्फी, तुमच्या भाषेमध्ये जे असेल ते. तर आज आपण छान असं कुल्फी बनवतोय. तर टरबूज कट करून घेऊया, बिया काढून घेऊया. कुल्फीसाठी लागणारे आपल्याला दूध. तर इथे मी दूध आटवून घेतलेलं आहे, एक ग्लास दूध घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथं गार थंड दूध घ्यायचं आहे. तर इथं थंड दूध मी घेतलेलं आहे. इथं आपण पूर्ण हा एक ग्लास दूध वापरलेलं आहे. तर आणि अर्धा ग्लास इथं कस्टर्ड पावडर कालवण्यासाठी इथे थंड दूध घ्यायचं आहे आपल्याला. तर इथं आपल्याला एक चमचा कस्टर्ड पावडर घ्यायची आहे, दुधामध्ये मिसळून घेऊया, मिक्स करून घ्यायचं आहे छान असं आपल्याला. अर्धी वाटी साखर घालून घेऊया. इथे मी अर्धी वाटी साखर घालून घेतलेली आहे. तुम्हाला जर पाहिजे नसेल तर तुम्ही नाही घालायची, टरबूज गोडच असतं, पण आमच्या घरामध्ये गोडाचं प्रमाण जास्त आहे म्हणून मी थोडीशी अर्धी वाटी साखर घालून घेतली इथं. आता साखर छान अशी वितळून घेऊया. तर साखर छान अशी उकळलेली त्याच्यामध्ये आणि दूध पण पूर्णपणे आटलेलं आहे. तर आता आपण इथे ही कस्टर्ड पावडर कालवलेली ती घालून घ्यायची याच्यात आणि दूध सारखं हलवत राहायचं, नाही तर मग कस्टर्ड पावडर जी असते त्याच्यावर गोळे तयार होतात. आता इथं आपल्याला कस्टर्ड पावडरचं दूध खूप छान असं घट्ट झालेलं आहे, बघा किती घट्टसर झालेलं आहे. आता फॅनखाली आपण थंड करून घेऊया, गॅस बंद करून देऊया. आता आपले हे बॅटर थंड होतं तोपर्यंत आपण टरबूज कट करून छान असे त्याच्यावाले बिया वगैरे काढून घेऊया. इथे आपण टरबूज कट करून घेतलेलं आहे आणि दूधसुद्धा एकदम थंड करून घेतलेलं आहे, एकदम थंड आहे. तर आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपल्याला दळून घ्यायचं आहे. तर इथे आपण मिक्सरला घालून घेतलेले आहे. त्याचबरोबर घ्यायचं आहे आपल्याला थोडासा कलर घ्यायचा आहे, लाल कलर घ्यायचा आहे, फ्रूट कलर असतो तो कलर घेतलेला आहे मी इथे, थोडासा घालून घेऊया. त्याच्यानंतर आपण हे बॅटर तयार करेल दुधाचं, कस्टर्ड पावडरचं, ते घालून घ्यायचे आणि दळून घ्यायचे. छान असं दळून घेतलेलं आहे बघा. तर बॅटर आपल्याला इथं छान असं मिश्रण एकत्र झालेलं आहे. आता आपण इथे मी कप घेतलेले आहे भरायला. तुम्ही अशी कागदाची घेतली तरी चालन, असे असले तरी चालते. हे गुल्फीची कप आहे. तर मी इथे एवढे कप घेतलेले, जेवढे भरतील तेवढे भरतील, बाकीचे साईडला काढून ठेवलेले, काही काड्या पण घेतलेले. तर आता आपण कप भरून घेऊया.
तर इथे आपण एवढे कप भरून घेतलेली आहे बघा. आता अशीच आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायची, पण त्याच्या आधी आपल्याला काड्या घालून घ्यायच्या आहेत. तर इथे मी अशी विकत आणलेली काडी आहे ही. तर याच्यावर मी दर उन्हाळ्यामध्ये दोन दोन करत असते, पण काही कपांना मोठ्या कपांना काडी मोठी लागते, तर काही यांच्यामध्ये आपण मोठी काडी घालणार आहोत आणि काही एकाची मी दोन बनवले. छोट्या कपांसाठी ही छोटी भरपूर होऊन जाते, तर एवढी अशी ही काडी होऊन जाते. तर आता ही आपण मोठ्या कपांसाठी वापरून घेऊया. आता इथे मी हे पुष्ट्याचे कवर घेतलेले आहेत. तर हे कवर आपल्याला पेन आणि गोल आखून कवरला वहीचा पेपर जो असतो तो आपल्याला घ्यायचा आहे. एक साईड प्लास्टिक असते आणि एक साईड कागद असतो. तर ही साईड आपल्याला अशी उलटी करायची आहे. याच्यावरती काडी घालून आपल्याला ठेवून द्यायचं आहे फ्रीजमध्ये. तर इथे आता आपण असं ठेवून देणार आहोत. तर असे कप आपण पॅक करायचे आणि ठेवून द्यायचे. असे कप आपण पॅक करायचे आणि ठेवून द्यायचे. ही बाजू वरतून आली पाहिजे, ही बाजू खालतून गेली पाहिजे. म्हणजे याला प्लास्टिक असतं, याचा घाम वगैरे येत नाही. तर हे याच्यामध्ये असं मस्तपैकी सेट होऊन जाईल. तर इथं पूर्णपणे पॅकिंग झाली आली. आता आपण फ्रीजमध्ये ठेवून देऊया आणि बघूया सात ते आठ तासानंतर पूर्ण पॅकिंग झालेली आहे. तर इथं आपल्याला आईस्क्रीम तयार आहेत. तर बघू शकतात आपण काढून घेऊया झाकण. तर बघा किती छान अशी आपल्यावाली टरबूजाची आईस्क्रीम तयार आहे. तर आता मी एक तुम्हाला काढून दाखवते. इथे मी थोडंसं पाणी घेतलं आहे. पाण्यामध्ये आपल्याला कप फिरवून घ्यायचा आणि आल्हाद अशी कुल्फी काढून घ्यायची आपल्याला. तर बघा किती छान आपल्यावाली कुल्फी तयार आहे. रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि टरबूजाची कुल्फी करून बघा. तर धन्यवाद.